प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Sangli जिल्हा तसा राजकीयदृष्ट्या यंदाच्या लोकसभेमुळे चांगलाच चर्चेत राहिला, तसा पूर्वीही वसंतदादा पाटील यांच्या राजकीय धबधब्यामुळे महाराष्ट्रात सांगली हे नाव आदराने घेतले जायचे. सध्याही या जिल्ह्यात बलाढ्य नेते काम करत असून जयंत पाटील, विश्वजित कदम, सुरेश खाडे व नुकतेच लोकसभा निवडणूक जिंकलेले विशाल पाटील यांच्यासारखे सक्रिय नेते सध्या जिल्ह्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. 2019च्या निवडणुकीत सुधीर गाडगीळ यांनी 93,636 मते घेत काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचा पराभव केला होता. तरी यावेळी पृथ्वीराज पाटील यांनीही तब्बल 86,697 मते मिळवली होती. मात्र यंदाच्या निवडणुकीत विशाल पाटील हे लोकसभा निवडणूक लढत असताना जयश्रीताई पाटील यांनी जाहीर काम केले असल्याने जयश्रीताई पाटील यांच्या समर्थकांनी यंदा विधानसभेला मैं हूं ना पार्ट 3 करण्याचे आव्हान सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यास सुरुवात केली आहे. नुकताच मदन भाऊ युवा मंचचा एक कार्यक्रम संपन्न झाला. यामधूनही विधानसभा निवडणूक लढविण्याचे संकेत देण्यात आले. यामध्ये आता विश्वजित कदम यांनी याच कार्यक्रमामध्ये यंदाच्या विधानसभा निवडणुकीत 5 जागांवर दावा केला आहे. कुणी काहीही बोलले तरी जिल्ह्यात 5 जागांवर काँग्रेस 100% लढणार व जिंकून आणणार असा आमचा निश्चय असल्याचे त्यांनी सांगितले आहे. यामुळे पुन्हा एकदा हा विधानसभा मतदारसंघ नेमका कोणासाठी असणार व विशाल पाटील यांची भूमिका काय असणार याचा अंदाज काही अंशी कार्यकर्त्यांना आला आहे. त्या दृष्टीने परफेक्ट आयोजनही सुरू केले असून पृथ्वीराज पाटील यांची भूमिकाही यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. मात्र जयश्रीताई पाटील यांच्यासाठी सांगली लोकसभेत मोठी सहानुभूतीची लाट असून यात पृथ्वीराज बाबा मात्र सद्यस्थितीत तर बॅकफुटवर आहेत. काही केले तरी लोकसभेला जयश्री पाटील यांचीच मेहनत घेऊन काम केले म्हणून सांगलीतून मोठे मताधिक्य मिळाले हे सुद्धा तितकेच सत्य आहे.